नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण आलो आहोत दौंड तालुक्यातील देऊळगाव राजे या ठिकाणी आणि आता आपण या ठिकाणी पाहू शकता 50 ते 54 दिवसाचा हा प्लॉट कांद्याचा झालेला आहे. आता हा कांद्याचा प्लॉट आपण प्राची अग्रोच्या तंत्रानुसार केलेला आहे आणि या अगोदर हा प्लॉट कसा व्हायचा आणि या आता ह्यांना काय फरक जाणवतोय त्याचा आपण या शेतकऱ्यांच्या तोंडून जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आहेत आता योगेश अवचर साहेब. नमस्कार साहेब. या अगोदरही तुम्ही या ठिकाणी कांद्याचा प्लॉट करत होता आणि आता हे तुम्ही प्राची अग्रोच्या तंत्रानुसार या कांद्याचा प्लॉट केलेला आहे. मागच्या वर्षी आणि या वर्षी काय फरक जाणवतोय?
मागच्या वर्षी केला ना, ह्याची साईज इतकी मोठी होत नाही, साईज सारखी बारीक राहायची. आता ह्या वेळेस आहे ना मानच अशी एवढी झाली या ही प्राची अग्रोच्या या तंत्रज्ञान केल्यामुळं मान आणि उंची भरपूर झालेली आहे कांद्याची या ठिकाणी.
हा हा आतापर्यंत फवारण्या वगैरे किती झालेली त्यावर?
ह्याच्यात 2 फवारणी आणि 3 ड्रेंचिंग झालेले आहेत आणि 3 डोस झालेले आहेत बेसल डोस.
हा. शेतकऱ्यांना सांगाल का तुम्ही खताचा डोस कोणता टाकला वगैरे काय?
शेड्यूलनुसार ते सांगावं लागेल, ते असं सांगता नाही येणार.
हा हा शेड्यूलनुसार तुम्ही वापरलेला आहे आणि आता
शेड्यूलनुसार वेळच्या वेळेला ज्या टायमाला त्या डोस वेळेतच घेतलेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता शेड्यूलनुसार यांनी सर्व काही ड्रिंचिंग फवारण्या या ठिकाणी घेतलेल्या आहेत. तुम्ही सगळा कांदा पाहू शकता, सगळा कांदा एकसारखा दिसत आहे.
एक साथ
या ठिकाणी आपण पाहू शकता 4 एकर क्षेत्र आहे तुमचं, पूर्ण 4 एकर कांदा सर्वच्या सर्व एकसारखा कांदा बसलेला आहे शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, आता आपण यांना विचारूया की दरवर्षी तुम्ही सर ते करता, कांदा करता, पण दरवर्षी प्रमाणे आणि या वर्षी काय फरक आहे, किती एकरी तुम्ही कांदा काढता किंवा आता निघणार किती कसा?
आमचं प्राची ॲग्रोच्या शेड्यूलनुसार 400 बॅगचं नियोजन आहे आणि 400 बॅगच्या नियोजनाने कांद्याची उंची, मानाची साईज हे सगळं त्या नियोजनाने बरोबर आहे. 400 बॅग मी काढल्याशिवाय सोडणार नाही. असं सर्व शेतकऱ्यांनी प्राची ॲग्रोच्या ह्यानी करा आणि माल चांगला काढा.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहिलं आता आपल्यासोबत अवचर साहेब आहेत, त्यांना एकदम समाधानी आहेत. तुम्हालाही आपल्या प्राची अग्रोचं जर तंत्र वापरायचं असेल तर नक्कीच तुम्ही डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. धन्यवाद.